याच्या अगोदरच्या रेसिपीमध्ये आपण नागदिवे कसे करायचे हे पाहिले आणि आता आज आपण पाहणार आहोत की चंपाषष्ठीच्या दिवशी जे भरीत आणि रोडगं केलं जातं ते कशा पद्धतीनं करायचं. तर त्याच्यासाठी इथे मी वांगे घेतलेले आहेत. हे अर्धा किलो वांगे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला याचे दोन भाग करून घ्यायचे. आपल्याला गॅस माझा आणखीन बंद आहे. अशा पद्धतीने हे वांगे पालथे ठेवून घ्यायचे. भरीत करण्याच्या बऱ्याचशा पद्धती आहेत, पण ज्या वेळेस आपण चंपाषष्ठीसाठी हे भरीत करतो ना त्याची चव खूप वेगळी आणि अप्रतिम अशी लागते. तर त्याच्यामुळे मी आज मुद्दाम जाणून बुजून थोडंसं जास्त भरीत करायला घेतलेले. तर हे असं पालथं घालून आपल्याला तेल टाकून वाफवून घ्यायचे. एकावर एक ठेवले तरी सुद्धा ते वाफवले जातात. गॅस ऑन करते आणि आता आपल्याला याच्यावरती सगळीकडनं अशा पद्धतीनं तेल टाकून घ्यायचंय. साधारण दोन चमचे तेल मी टाकून घेतेय. गॅसचा फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायचा आहे. झाकून ठेवूयात. दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण ही वांगी एकदा चेक करूयात. अशा पद्धतीने ही आपल्याला हलवून घ्यायची आहे आणि हलवून घेतल्यानंतर परत एकदा आपण हे झाकून ठेवणार आहोत. आपली वांगी व्यवस्थित अशी मऊ झालेली आहेत आणि अशा पद्धतीची वांगी मऊसूद होण्यासाठी लो फ्लेम वरती दहा ते बारा मिनिट लागलेले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता वांग असं उलटण्याने दाबलं की हे पटकन चिरलं जातंय. तर त्याच्यामुळे आता हे मी बाजूला काढून घेते. दीड ते दोन चमचे तेल ओतून घेते. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरं, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या. लसणाचा रंग बदलला की याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कांदा. तर इथं मी एकच कांदा घेतलेला आहे, मोठ्या आकाराचा होता, तो अशा पद्धतीने बारीक असा चिरून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित म्हणजे छान मऊ होईपर्यंत परतवून घेऊयात. ही जी वांगी आपण वाफवून घेतलेली होती ती अशा पद्धतीनं मॅश करून घ्यायची. अगदी एक दोन मिनिटांमध्ये कांदा परतला गेलेला आहे, हलका असा तो ट्रान्सपरंट झालेला आहे. याच्यामध्ये आता आपल्याला हळद टाकायची पाव चमचा आणि घरगुती काळं तिखट चवीनुसार याच्यामध्ये मी एक मोठा चमचा टाकलेला आहे. काळ्या तिखटाच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता. हलवून घेऊयात. चंपाषष्ठीला जे वांग्याचं भरीत केलं जातं त्याचं वैशिष्ट्य असतं ते म्हणजे याच्यामध्ये वापरली जाणारी कांद्याची पात. तर इथं मी कांद्याची पात घेतलेली आहे स्वच्छ धुवून आणि याचं प्रमाण म्हणतात तर अंदाजेच घ्यायची असते. इथं मी साधारण दोन मुठी भरतील एवढी ही कांद्याची पात घेतलेली आहे.
अगोदर ही कांद्याची पात या फोडणीमध्ये परतवून घेऊयात, कारण की वांग तर आपलं शिजलेलं आहेच. कांद्याची पात आपण थोडीशी परतवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचे हे वांग जे की आपण उकडून मॅश करून घेतलेलं आहे. मीठ टाकून घेऊ चवीनुसार, हलवून घेऊया. खूप जास्त काही अट्टहास नाही, खूप जास्त काही वेगळे कुटाणे करायचे नाहीयेत. अगदी साधी सोपी अशी ही रेसिपी आहे, तरी सुद्धा खाण्यासाठी खूप जास्त स्वादिष्ट लागणारी आहे. तुम्ही बघू शकता मस्त चमचमीत असं आपलं हे भरीत दिसतंय. अगदी हे आपल्याला एखाद दोन मिनिटासाठी झाकून ठेवायचंय. दोन मिनिट झालेले आहेत आणि आता आपलं वांग्याचं भरीत आपण चेक करूयात. मस्त असा हळदीचा आणि काळ्या तिखटाचा रंग याला येतोय, छान असं हे दिसतंय. आपलं वांग तयार झालेलं आहे. सगळ्यात शेवटी नेहमीप्रमाणे मस्त अशी कोथिंबीर. भरीत झालेला आहे. आता आपल्याला करायचे रोट किंवा यालाच रोडग असं म्हटलं जातं. आता आपण रेग्युलर जी भाकरी करतो आणि हे जे रोट करतो याच्यामध्ये फरक आहे. भाकरी आपण पाणी लावून भाजतो, ज्यावेळेस आपण हे रोट किंवा रोडगं करतो त्यावेळेस ते पाणी लावून सुद्धा भाजायचे नसतात, त्याचबरोबर ते असे थापत नाहीत भाकरीसारखे, हातावरती अशा पद्धतीने ते थापले जातात. तर रोडगं करण्यासाठी आपल्याला बाजरीचंच पीठ वापरायचंय. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते. हे पीठ मी अगोदरच चाळून घेतलेलं आहे, अगदी थोडंसं मीठ. आणि ज्या पद्धतीने आता आपण भाकरीसाठी पीठ मळतो तशा पद्धतीने थोडंसं घट्टसर हे पीठ मळून घेऊयात. रोट करण्यासाठी आपलं पीठ व्यवस्थित असं मी मळून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त पातळ नाही, अशा पद्धतीचं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण रोट कसे करायचे तर त्याच्यासाठी छोटासाच आपल्याला उंडा घ्यायचा आहे आणि हातावरती अशा पद्धतीने हे थापून घ्यायचं आहे. तवा मी अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलेला होता. माझा दुसरा रोट देखील तयार झालेला आहे. इथंच मी हा एका बाजूला ठेवते.
आपला पहिला जे रोट आहे तो भाजला गेलेला आहे, हा मी बाजूला काढते. चंपाषष्ठी स्पेशल भरीत आणि रोडगं तयार झालेला आहे. आता आपण हे प्रॉपर पद्धतीनं सर्व करायला घेऊयात. आणि ताटामध्ये ही खायची पानं आहेत, ही का-, खायची पानं खाली ठेवली जातात आणि मग त्याच्यावरती आपण तयार केलेले हे रोट. चंपाषष्ठी स्पेशल तयार केलेलं हे भरीत रोडगं तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर भागानुसार याच्यामध्ये थोडीफार, अ, अ, विविधता आपल्याला आढळते, तर तुमच्या भागामध्ये तुम्ही चंपाषष्ठी कशा पद्धतीने साजरी करता किंवा त्याचा नैवेद्य तुम्ही कशा पद्धतीने करता हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग अशाच पद्धतीच्या छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Recipe Show या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.